नमस्कार. माया खूपच घाबरलेली असते. ती म्हणत असते, काही करून मला लवकरात लवकर या घरातून पळून गेलंच पाहिजे. तेवढ्यात सुमित्रा तिथे आलेली असते आणि सुमित्रा मायाला म्हणते, माया अगं तू एवढी अस्वस्थ का आहेस? तुझ्या चेहऱ्यावरती मला भीती का दिसते? बोल ना माया, बोल. तेव्हा लगेच माया बोलते, नाही, माझ्या चेहऱ्यावरती भीती नाही हो, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय. तेव्हा लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, माया अगं तुझ्या चेहऱ्यावरती भीती दिसतेय मला, तू असं का वागतेस सांगशील का? तेव्हा माया बोलते, काही नाही. आणि लगेच ती सुमित्राला बोलते, प्लीज मला जरा झोपायचं आहे, आराम करायचा आहे, तुम्ही प्लीज येता का? आणि ती सुमित्राला तिच्या बेडरूममधून बाहेर काढते आणि दरवाजा लावून घेते. आणि त्याच वेळेला तिथे मास्क मॅन आलेला असतो. त्यावेळेला मास्क मॅन मायाला बोलतो, माया घाबरू नकोस, तू का घाबरतेस, मी आहे ना तुझ्यासोबत. तेव्हा माया बोलते, प्लीज मला इथून घेऊन जा, मला इथे राहायला आता भीती वाटायला लागली, कारण ती जानकी माझ्या पुढे चार पावलं आहे. तेव्हा मात्र मास्कमॅन बोलतो, ती जानकी कितीही पावलं पुढे तरी आपल्याला तिला रस्त्यावर आणायचं आहे आणि जोपर्यंत आपण तिला रस्त्यावर आणत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही.
त्यावेळेला
लगेच मोठ्यानी मास्कमॅन बोलतो, हे बघ माया, तू जरा स्वतः विचार कर, आपण जे मिशन कंप्लीट करायचं ठरवलंय ते मिशन असं अर्धवट सोडायचं का? अगं त्या जानकीला आणि तिच्या कुटुंबाला जोपर्यंत आपण रस्त्यावर आणत नाही तोपर्यंत आपण असंच मधीच प्लॅन सोडून जायचं का? तेव्हा लगेच मा-, माया बोलते, मला सगळं पटतंय, सगळं समजतंय, पण काय करू, मला तर आता खूप काळजी वाटायला लागली, एवढी काळजी वाटायला लागली की मी सांगूच शकत नाही. त्यावेळेला लगेच मास्कमॅन बोलतो, काळजी करायची गरजच नाही, मी आहे ना तुझ्यासोबत. तेवढ्यात जानकी टाळ्या वाजवत बेडरूममध्ये येते. त्यावेळेला माया हादरते. त्याच वेळेला मास्कमॅन बोलतो, माया हे सर्व काय आहे? त्याच वेळेला लगेच माया बोलते, सॉरी, पण मला माफ कर, तुम्हाला वाटत असेल की माझं चुकलं, पण मला हा खेळ खेळून कंटाळा आला. किती दिवस आपण हा खेळ खेळणार होतो आणि तसंही यांना रस्त्यावर आणणं एवढं सोपं नाही. त्यावेळेला मास्कमॅन मायाच्या सनसनीत कानाखाली मारतो आणि मायाला बोलतो, तू माझ्याशी डबल गेम खेळलीस, तुला लाज नाही वाटत? अगं या जानकीने आणि या हिच्या कुटुंबाने आपल्यासोबत काय केलंय माहिती आहे ना, तरी सुद्धा तू असं वागलीस. तेव्हा लगेच जानकी बोलते, एक मिनिट, माझ्या कुटुंबाने तुमच्या बाबतीत काहीच वाईट केलेलं नाही आणि तुम्ही असा विचारच का करताय? खरं सांगायचं तर तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा की खरोखर आमचं काही चुकलं का, कारण आमचं तर काहीच चुकलेलं नाही. त्याच वेळेला लगेच मास्कमॅन मोठ्याने बोलतो, पुरे, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. त्यावेळेला लगेच माया बोलते, प्लीज प्लीज माझं काहीतरी ऐकून तरी घ्या, असं का करताय? त्यावेळेला लगेच मास्कमॅन बोलतो, माया गप्प बस, आज तुझ्यामुळे माझा प्लॅन फसला, तुला हे सर्व करायची गरजच काय होती? त्यावेळेला जानकी बोलते, कारण डबल गेम खेळणाऱ्यांना हीच शिक्षा मिळते आणि तुम्ही हेच केलं मुद्दामून. तेव्हा लगेच मोठ्याने मास्कमॅन बोलतो, बस झाला, तुला काय वाटलं जानकी तू मला पकडशील? तर तू मला पकडूच शकत नाहीस. जानकी, काही झालं तरी तुला रस्त्यावर आणल्याशिवाय आणि उद्ध्वस्त केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आता तर मी तुझी वाट लावलीच. तुला काय वाटलं तू मायाला फितवलंस तसं मला सुद्धा फितवशील? मला हे पटूच शकत नाही. त्यावेळेला माया खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला माया मोठ्याने बोलते, बस, खरं तर मला कंटाळा आला या खेळाचा. काय चाललंय? मी तुला सांगते ना, हे सर्व सोडून दे. हवं तर ती तुझी लोक माफी सुद्धा मागतील. तेव्हा लगेच मास्कमॅन बोलतो, माफी? आणि माझी माझी माफी मागून काय होणार आहे? माझ्या गेलेल्या गोष्टी मला परत मिळणार आहेत का? माया, आपण एवढं सगळं काही केलं ते आपल्या कुटुंबासाठीच ना, आणि तू मात्र एका झटक्यात तुझा विचार बदललास. तेव्हा लगेच माया बोलते, हो, कारण मला मला पुढचं आयुष्य अगदी सुखकर घालवायचं आहे. या सगळ्या कारस्थानांनी मला अजिबात वेढून जायचं नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, हे बघा, हवं तर मी तुमची हात जोडून माफी मागते, पण हा विषय इथल्या इथे थांबवला तर बरं होईल आणि मला तर आता या विषयावरती काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र मायाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला माया मोठ्याने बोलते, संपलंय सर्व. मी तुम्हाला सांगते ना, स्वतःहून पोलिसांना सरेंडर व्हा आणि जानकी रणदिवेची प्रॉपर्टी तिला परत करा. तेव्हा मोठ्यानी मास्कमॅन बोलतो, काही झालं तरी मी जानकीला तिची प्रॉपर्टी कधीच परत करणार नाही. या प्रॉपर्टीवरती फक्त आणि फक्त माझा अधिकार आहे आणि कायम माझाच अधिकार राहणार आणि मला आता या विषयावरती वाद घालायचा नाही म्हणजे नाही. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवला तर बरं होईल. तेव्हा मात्र मास्कमॅनला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच जानकी मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी आता शांत बसूच शकत नाही. मला काहीतरी केलंच पाहिजे आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेव्हा मात्र मास्कमॅन खूपच गोंधळलेला असतो. मास्कमॅन तिथून पळण्याचा प्रयत्न करतो, पण जानकीने मात्र सगळ्या बाजूनी माणसं पेरलेली असतात, त्यामुळे काही झालं तरी सुद्धा मास्कमॅन आता जानकीच्या कचाट्यातून बाहेर पडत नसतो. त्यावेळेला लगेच मास्कमॅन मोठ्याने बोलतो, जानकी, जानकी तू हे बरोबर केलं नाहीस आणि माया, मी तर तुला कधीच माफ करणार नाही. या जानकीसोबत तू सुद्धा आता माझी शत्रू झालीस. त्यावेळेला माया बोलते, प्लीज असं नका बोलू, मी जे काही केलं ना ते तुमच्यासाठी केलं आणि तुम्ही असा विचार का करताय? प्लीज तुम्ही असा विचार करून काय उपयोग आहे? प्लीज माझ्या बाजूने विचार करा ना. तेव्हा जानकी बोलते, नाही, मला आता कसलाच विचार करायचा नाही आहे. हा विचार जर का इथल्या इथे थांबवला तर बरं होईल. त्यावेळेला मायाला खूपच राग आलेला असतो. माया खूपच चिडचिड लगेच माया मोठ्याने बोलते, हे बघा, मी जे काही केलं ते सर्व आपल्या सुखासाठी केलं.
तेव्हा.
मला असं वाटलं होतं की तुम्ही माझी साथ द्याल, पण नाही, तुम्ही मात्र स्वतःचाच विचार करताय. जरा माझ्या बाजूने विचार करा. तेव्हा मात्र मास्कमॅन बोलतो, मला तुझ्या बाजूने विचार करायचाच नाहीये. आता सगळं काही संपल्यातच जमा आहे आणि मला आता या विषयावरती वाद घालायचाच नाही. तेव्हा मात्र मास्कमॅन खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला माया जानकीला बोलते, हे बघा जानकीताई, मी तुम्हाला सर्व सत्य सांगितलं, आता तरी प्लीज आता या गोष्टीवरती मला हा विषय नाही वाढवायचा. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा लगेच जानकी बोलते, माया मला तुझं सगळं समजतंय, सगळं पटतंय, पण एक गोष्ट लक्षात ठेव माया, तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. तू आता मला सांगतेस की काही झालं तरी सुद्धा मी याला जेलमध्ये पाठवायचं नाही. अगं तूच विचार कर किती चुकीचं आहे हे. मला तर या गोष्टीच पटत नाहीयेत. जर का तू विचार केलास तर बरं होईल. तेव्हा मात्र माया खूपच चिडलेली असते. माया मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय मला वाढवायचाच नाही. काही झालं तरी सुद्धा मला लवकरात लवकर हा विषय क्लिअर करायचा आहे. जानकीताई, तुम्ही मला वचन दिलं होतं की तुम्ही आम्हाला पोलिसांच्या ताब्यात देणार नाही आणि तुम्हीच आता असं वागायला.
त्या.
लगेच जानकी मोठ्याने बोलते, आता सगळं संपलंय, मला आता या विषयावरती वादच घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र जानकी मायाकडे बघतच राहते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकी सहजासहजी माया आणि मास्कमॅनला सोडून देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.